मित्रांनो, पुढची जी क्लिप आहे ना ती खूप काळजीपूर्वक तुम्ही पहा. आता तुम्ही ही क्लिप पाहिली. आता मला एक सांगा, तो छोटा मुलगा त्या सनरूफमध्ये उभा आहे, त्याला सेफ्टीचं, बाहेरच्या सिच्युएशनचं काय माहिती असेल बरं? आणि त्याच्या आईवडिलांनी त्याला तिथं सनरूफमध्ये उभे केलेले आहे. आपल्याकडं लोक गाडी घेतात, त्या गाडीमध्ये सनरूफ असेल तर बिंदास रोडवरती सनरूफमध्ये उभं राहून गाड्या चालवल्या जातात. मित्रांनो, रिक्वेस्ट करतो, याच्यामध्ये छोट्याल्या मुलांना अजिबात उभं करू नका. हे खूप रिस्की आहे आणि नियमामध्ये सुद्धा बसत नाही. त्यामुळे तुमच्यावरती गुन्हा देखील दाखल होऊ शकतो, दंड होऊ शकतो. आणि सनरूफचं जे इनोव्हेशन आहे युरोपियन कंट्रीमध्ये झालं होतं का, आता तिथे कंटिन्युअसली बर्फ पडायचा, तिथे लोकांना लवकर सूर्य दिसत होता, त्यामुळे ट्रॅव्हलिंगमध्ये सूर्याचा जो प्रकाश आहे तो थोडा का होईना गाडीमध्ये यावा आणि त्याचा थोडासा त्यांना आनंद घेता यावा, याच्यासाठी आज सनरूफ होता. पण आपल्याकडं भलत्याच या गोष्टींसाठी आज सनरूफ वापरला जातो. आणि ज्यांच्या कोणच्याकडं पण सनरूफवाली गाडी आहे ना, त्या आईवडिलांनी थोडंसं रिस्पॉन्सिबल बना आणि त्या छोट्याल्या मुलांना आहे ना त्याच्यावरती उभं राहून देऊ नका. खूप रिस्की आहे, याच्यामध्ये भरपूर लोकांचे जीव देखील गेलेले आहे. आता ह्या क्लिपमध्ये तर ठीक आहे, त्या मुलाला इंजरी झाली असेल, पण I hope तो मुलगा व्यवस्थित असावा. आणि ह्या क्लिपमुळं तर आपल्याला माहिती झालं की अं, जो सनरूफ आहे हा किती डेंजरस आहे. बट अजून सुद्धा भरपूर असे इन्सिडेंट झालेले आहेत जिथे लोकांचे जीव देखील गेलेले आहेत. त्यामुळे काळजी घ्या आणि सनरूफमध्ये कोणालाही उभे करू नका. बी रिस्पॉन्सिबल, ट्रॅफिक नियमांचे पालन करा.